स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 20 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व इम्पॉर्टंट आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. भारताच्या पहिल्या PM मित्र पार्कची पायाभरणी नरेंद्र मोदी यांनी कुठे केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचा पहिला PM मित्र म्हणजे प्रधानमंत्री Mega Integrated Textile Region and Apparel Park हा देशातील सात नियोजित पार्कांपैकी पहिला असून त्याची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील भेसला गावात केली. या पार्कसाठी अंदाजे 2158 एकर जमीन निश्चित करण्यात आली आहे आणि येथे कापड वस्त्र उद्योगाची संपूर्ण व्हॅल्यू चेन एका ठिकाणी उपलब्ध होणार आहे. PM मित्र योजनेअंतर्गत एकूण सात असे मेगा पार्क देशभरात उभारले जाणार आहेत. हे पार्क कुठे उभारले जाणार आहेत ते पाहू. तामिळनाडू विरुधुनगर, गुजरात नवसारी, कर्नाटक कलबुर्गी, मध्य प्रदेश धार, उत्तर प्रदेश लखनौ, तेलंगणा वारंगल आणि महाराष्ट्र अमरावती येथे हे सात पार्क उभारले जाणार आहेत. महाराष्ट्रातील पहिला PM मित्र पार्क अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ औद्योगिक क्षेत्रात उभारला जात आहे. नेक्स्ट आहे प्रश्न दुसरा. भारताने आपले पहिले विदेशी उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन उभारण्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? योग्य उत्तर आहे मॉरिशस. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताने आपल्या उपग्रह कार्यक्रमासाठी जागतिक पातळीवरील डेटा आणि ट्रॅकिंग क्षमता वाढवण्यासाठी मॉरिशस देशात पहिले विदेशी उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. हे स्टेशन इस्रो आणि मॉरिशस सरकारच्या सहकार्याने उभारले जाणार आहे, ज्यामुळे भारताला भू उपग्रहांचे निरीक्षण, डेटा संकलन आणि जागतिक अंतराळ प्रकल्पांमध्ये योगदान वाढवण्याची क्षमता मिळेल. भारताचे हे पहिले विदेशी उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन चागोस द्वीपसमूहाजवळ उभारले जाणार आहे. विशेषतः हे स्थान डिएगो गार्सिया या महत्त्वपूर्ण अमेरिकी UK सैन्य तळाजवळील आहे. या उपग्रह ट्रॅकिंग स्टेशनच्या स्थापनेसाठी भारत आणि मॉरिशस यांनी एक सामंजस्य करार केला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. भारतातील पहिले महिला विद्यापीठ SNDT महिला विद्यापीठ कोणाला मानद डीलिट पदवी प्रदान करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सुमित्रा महाजन. स्पष्टीकरण समजून घेऊ.
भारतातील पहिले महिला विद्यापीठ अशी ओळख असलेल्या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाचा 75वा दीक्षांत समारंभ 23 सप्टेंबर रोजी होणार आहे. या समारंभात माजी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांना त्यांच्या सार्वजनिक जीवनातील व महिलांच्या सक्षमीकरणातील उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर ऑफ लिटरेचर म्हणजे डीलिट ही मानद पदवी प्रदान केली जाणार आहे. राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत या समारंभाच्या अध्यक्षस्थानी आहेत. SNDT या भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916 साली केली होती. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, अंबू करंगल योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे तामिळनाडू. सविस्तर समजून घेऊ. तामिळनाडूचे मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी सप्टेंबर 2025ला अंबू करंगल योजना सुरू केली आहे, जी अनाथ किंवा पालक गमावलेल्या व काळजी घेणारा पालक नसलेल्या मुलांसाठी आहे. या योजनेत प्रत्येक पात्र मुलाला शाळा पूर्ण होईपर्यंत दरमहा 2000 रुपये आर्थिक सहाय्य व शिक्षण, कौशल्य विकासासाठी मदत मिळणार आहे. या योजनेचा उद्देश मुलांना शिक्षण, पोषण आणि सुरक्षित वातावरण देऊन त्यांचे जीवनमान उंचावणे हा आहे. 2025च्या अन्य योजनेवर एक नजर टाकू. कृषी समृद्धी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. दीनदयाळ लाडो लक्ष्मी योजना हरियाणाने सुरू केली आहे. अन्नदाता सुखीभव योजना आंध्र प्रदेशने सुरू केली आहे. श्रमश्री योजना पश्चिम बंगालने सुरू केली आहे. मुख्यमंत्री दिव्यांगजन उद्यमी योजना बिहारने सुरू केली आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही पण बिहारने सुरू केली आहे. राहवीर योजना मध्य प्रदेशने सुरू केली आहे आणि इंदिरा सौरगिरी जलविकासम योजना तेलंगणाने सुरू केली आहे. ओके, कंटेंट आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. आणि आज आपला लाईकचा टार्गेट 500 आहे, तर जास्तीत जास्त लाईक करा. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न पाचवा, SCO शिखर संमेलन 2027चे आयोजन कोणता देश करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. स्पष्टीकरण समजून घेऊ. 27वे SCO शिखर संमेलन 2027चे आयोजन पाकिस्तानच्या इस्लामाबाद येथे होणार आहे. ही घोषणा पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केली आहे. SCOचे शिखर संमेलन दरवर्षी सदस्य देशांपैकी एक देश आयोजित करतो. या संमेलनांमध्ये सुरक्षा, दहशतवाद विरोधी उपाय, आर्थिक व प्रादेशिक सहकार्य या विषयांवर चर्चा होते. बघा, 25वे SCO शिखर संमेलन चीन येथे आयोजित करण्यात आले होते. 26वे SCO शिखर संमेलन किर्गिस्तान येथे होणार आहे आणि 27वे SCO शिखर संमेलन पाकिस्तान येथे आयोजित करण्यात येणार आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा, जागतिक बांबू दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 18 सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. बांबू लागवडीला प्रोत्साहन मिळण्याच्या उद्देशाने दरवर्षी 18 सप्टेंबर हा दिवस जागतिक बांबू दिवस म्हणून साजरा केला जातो. 2009 पासून हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जात आहे. या दिवसाचा उद्देश बांबूच्या आधुनिक वापराला प्रोत्साहन देणे, पर्यावरणीय संरक्षण करणे आणि ग्रामीण रोजगाराची संधी वाढवणे हा आहे. 2025ची थीम आहे Next Generation Bamboo: Solution, Innovation and Design. Okay, next आहे प्रश्न सातवा. आशियातील पहिले महिला कॅन्सर उपचार केंद्र अपोलो एथेना कुठे सुरू करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. आशियातील पहिले फक्त महिलांसाठी समर्पित कॅन्सर उपचार केंद्र अपोलो एथेना दिल्ली येथे सुरू करण्यात आले आहे. या केंद्राचे उद्घाटन दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी केले. हे उपचार केंद्र दिल्लीच्या डिफेन्स कॉलनी येथील अपोलो हॉस्पिटल्समध्ये तयार करण्यात आले आहे. या केंद्राचा उद्देश महिलांमध्ये आढळणाऱ्या स्तन, गर्भाशय आणि अंडाशयाच्या कॅन्सरवर समर्पित निदान व उपचार सुविधा पुरवणे, तसेच महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता वाढवणे आणि सुरक्षित, सुसज्ज सुविधा प्रदान करणे आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. महिला सक्षमीकरणावर आणि संसदीय तसेच कायदे समित्यांची पहिली राष्ट्रीय स्तरावरील बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. महिला सक्षमीकरणावर आणि संसदीय तसेच कायदे समित्यांच्या पहिल्या राष्ट्रीय स्तरावरील बैठकीचे उद्घाटन 14 सप्टेंबर 2025 रोजी तिरुपती, आंध्र प्रदेश येथे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केले. या बैठकीत 20हून अधिक राज्यांतील महिला नेत्यांनी सहभाग घेतला होता. महिलांच्या नेतृत्वाला प्रोत्साहन देणे आणि समावेशक धोरणांची अंमलबजावणी करणे, तसेच तंत्रज्ञानाच्या युगात महिलांना सक्षम करून राष्ट्रीय प्रगतीसाठी योगदान देणे याचा उद्देश होता. 2025ची या परिषदेची थीम होती Women Led Development for a Developed India. Okay, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. संयुक्त राष्ट्र महिलाची कार्यकारी संचालक म्हणून दुसऱ्या कार्यकाळासाठी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सीमा बहोस. स्पष्टीकरण समजून घेऊ. संयुक्त राष्ट्र महिला या संस्थेच्या कार्यकारी संचालकपदी सीमा बहोस यांची दुसऱ्या कार्यकाळासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी सप्टेंबर 2025मध्ये त्यांची ही नियुक्ती केली आहे. यांचा पहिला कार्यकाळ 2021मध्ये सुरू झाला होता आणि त्यांनी लिंग समानता, महिलांचे अधिकार व समावेशक नेतृत्व यावर लक्ष केंद्रित केले होते. दुसऱ्या कार्यकाळात त्यांनी UN विमेनचा धोरणात्मक आराखडा 2026-2029 राबवून महिलांच्या सशक्तीकरणासाठी उपक्रम पुढे नेण्याचे आश्वासन दिले आहे.
संयुक्त राष्ट्र महिलाची स्थापना 2 जुलै 2010मध्ये झाली होती. ही संस्था लिंग समानता आणि महिला सशक्तीकरण यासाठी काम करते. शेवटचा प्रश्न, प्रश्न 10वा. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे 38वे. स्पष्टीकरण समजून घेऊ. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025 139 देशांमध्ये भारताचे 38वे स्थान आहे आणि स्कोर 38.2 इतका आहे. मागच्या वर्षी 2024मध्ये भारताचे 39वे स्थान होते. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये प्रथम स्थान स्वित्झर्लंडचे आहे आणि स्वित्झर्लंडचे हे प्रथम स्थानी असण्याचे सलग 15वे वर्ष आहे. दुसरे स्थान स्वीडनचे आहे, तिसरे स्थान अमेरिकेचे आहे आणि सर्वात शेवटचे 139वे स्थान नायजर देशाचे आहे. देशांच्या नाविन्यपूर्ण क्षमतेचे मापन करणे, त्याची जागतिक तुलना करणे आणि धोरण निर्मात्यांसाठी नाविन्य सुधारण्यासाठी मार्गदर्शन प्रदान करणे हा या इंडेक्सचा उद्देश आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स हा जागतिक बौद्धिक संपदा संघटनाद्वारे प्रकाशित केला जातो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.